तर मित्रांनो, प्रत्येक बाजारपेठेमध्ये काही ना काहीतरी फेमस असतात. तसा आमच्या या कनेडीच्या बाजारपेठेत ना जो वल्लभ काकांचा वडापाव खूप फेमस असा. तर मित्रांनो, हे मिरचीचे व्यापारी आहेत आणि विचारूया काय रेट आहेत ते. हो, काय रेट काय काका? गुगल पे असा? गुगल पे हा नाही. आपल्या एक आपला सबस्क्रायबर भेटलो हा, सार्थक सावंत. कशी ती गावठी वांगी? काय घेतलं? मटण घेतलं का? दुपारी येते जेव. मी येऊच्या आधी जेवण मोकळी होशी झोपशी तू. तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओची सुरुवात काकांकडनं. काय वय करतास? कन्नडी घेतास? येतास तर चला गाडी या. माका कोणतरी होय होतो सोबती. काकी गेली या काय? तर मित्रांनो, गुढीपाडव्याच्या व्हिडिओनंतर आता व्हिडिओ मी शूट करत आहे. एक्झाम्स वगैरे झाले त्याच्यामुळे आपण एकदम टेन्शन फ्री असो. ही आपली बाजारपेठेची सिरीज आजपासून मी चालू करते. म्हणजे कोकणातील मी बरेच बाजारपेठे दाखवीन आणि म्हटलं त्याची सुरुवात आपल्या बाजारपेठेपासून करूया, कनेडी बाजारपेठेपासून. आणि आज रविवार असा तर बाजारपेठे जाते. तर काय म्हणतास माऊली, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत असा आणि मी अमोल जाधव sindhudurgdarshan_AJ आपल्या स्वर्गीय प्रवासामध्ये मी तुमचा सगळ्यांचा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर हो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कनेडी बाजारपेठेचा असा, आणि व्हिडिओ आवडलो तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, इकडून आता मी येईल आहे आणि इकडे कनेडी बाजारपेठा जरा पुढे दोन मिनिटावर, गाडीने गेलात तर, चलत गेला तर चार पाच मिनिटावर. आणि इकडे असं आपलं दिर्बादेवीचं मंदिर. तर ह्या मंदिराचं पण आपण एक दिवस व्हिडिओ बनवू. आणि म्हटला हॉर्न मारणार होते तर म्हटलं पाया पडाया उभं राहून, आणि म्हटलं तुमका पण दाखवूया. इकडे असं गांगेश्वराचं मंदिर आणि इकडे हे दिर्बादेवीचं मंदिर. चला जाऊया. तर मित्रांनो, फायनली आपण कनेडी बाजारपेठेमध्ये पोहोचलो. इकडे हे लोहार इलेत आणि कोयते वगैरे थापटून देतात. हे बघा. काय हो, काय आणलास? सुरो येतास की काय? हे बघा, हे कोयते आहेत, कुऱ्हाडी आहेत. चला जाऊया बाजारात. काय हो, कोथिंबीर कशी येते? जाताना येते दिवेश. तर हे आपला मित्र दिवेश आणि सबस्क्रायबर. खडे मॅची आहेत ना बाबा. भाजी घेऊची आईच आऊस मारीत मारा सर.
इकडे पण भाजी दुकान आहे. इकडे कांदे बटाटे घे. रिक्षा करून इलो ना? नाही गाडी नाही येऊ का? काय मग माका आताच इलय. चल काय घेतलं? मटण घेतलं का? दुपारी येते जेव. मी येऊच्या आधी जेवण मोकळी होशी झोपशी तू. इकडे पण भाजी हा. पहिली भाजी दुकाना खालीच भरायची, पण आता वरती पण भरतात. पहिली वरती नाही भरायची. ही सिंधुदुर्ग बँक. आणि आमच्या कनेडी बाजारपेठेमध्ये इथे ए टी एम असा, बऱ्याच लोकांना माहीत नाही. इकडे मच्छी मार्केट. आपल्या एक आपला सबस्क्रायबर भेटलो हा, सार्थक सावंत. आणि आपले व्हिडिओ बघताना. चल आज काय बाजारात? ही आई काय तुझी? चल ट्राफिक काय जाम झाला आता बघा. तिकडे एक एस टी अडकली आहे. आता हे गाडी सुटा गावे, ह्याच्यापेक्षा जाम होता. हे आता कायच नाही. मागे तर तकडे एवढा सगळा जाम झालेला ना, एक तास गाडी एक गाडी हलाग नाही होती.
काय रे बाबा, बाजारपेठेचे फोटो नेतो का?
होय होय. तर मित्रांनो आपल्या एक बाजार तर करूच हा. आणि बाजारात पहिला आधी हे कडधान्य वगैरे घेऊया, नाही तर नंतर भाजी पहिली भाजी घेतली तर सगळं चेडान जाताला. समता बाजार, कनेडी बाजारपेठ. चला जाऊया आतमध्ये. हे छोटो मॉल आहे आमचा कनेडीतलो आणि पहिलो मॉल असा कनेडीतलो. तर मित्रांनो बाजार तर आपण घेतला, जास्त काय घेऊचो नव्हतो, मागेच भरलेलो बाजार, दोनच गोष्टी घेऊच्या होत्या. आणि आता भाजी घेऊया. कलिंगड कशी? ऐंशी. इकडे पण भाजीची दुकानं आणि पहिली इकडेच होती. काय काय घेऊचं असं तर सगळं विसरलंय. घराकडे गेल्याच्यानंतर गाडी येत माका. काका गुगल पे असा? गुगल पे हा नाही. भया भया काय काय सांगलेलं आणि विसरलंय. थांबा जरा फिराण येतोय.
इकडे कांदे बटाटे. आणि हय आमचा कनेडीचो बाजार संपता हैसून हैसून तिच्या पुढे काय नसतं. इकडे कन कनेडी कॉलेज असा आणि इकडे भिरवंडे वगैरे गाव. इकडे इकडे लसूण चांगली भेटता इथे. गुगल पे हा, गुगल पे हा.
करूया काहीतरी गुगल पे गुगल पे काहीतरी करूया दे.
होय ना, थांबा आधी काय काय आवशीन सांगा ना, ते विचार करतोय.
काम केसर
हा होय, येतंय येतंय, थांबा.
विचार विचार काय काय सांगणार
भेंडी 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 नको, भेंडीची भाजी ती गिळगिळीत लागता खाताना.
मस्त. कोबी टाकू मग
हा कोबी टाका बारको.
एवढं बस.
हा बस.
वांगी
वांगी हा छोटी आहे ती टाका.
छोटी होई ना
हा ती छोटी आहे ती एकदम छोटी छोटी वाली टाका. ते ह्या करू गाव या.
बरीच बरीच.
हा
तो बारको कॅमेरा घ्यायचो, बारको बारको कॅमेरा तो घ्यायचो.
हा त्याच्यात काय होतं माहिती, क्वालिटी जास्त होता आणि मग स्टोरेज फुल होता. हां मग एडिट करताना जरा हे होता.
प्रॉब्लेम.
होय,
आणि का टमाटो
ह्या पिशवीत टाका म्हणजे कसं तुमका बरं.
त्यानंतर ते टाक टमॅटो यार.
टोमॅटो किती टाकतास?
वीस रुपये द्याव.
हां देवा देवा. फ्लॉवर छोटो होय होतो पण छोटो नाही तुमच्याकडे.
अर्ध देते का आपण तुका तर
अर्धो नको, अर्धो परत तो ह्या होतो लो.
नाही खराब होत नाही, काय होत नाही. आता मुंबईत येत तसं कापून विकत ते का पाव किलो वीस रुपयात
हम्म हम्म देवा मग अर्धो. किती काय केलंय तरी आई गाडी घालतली जमा का.
एवढं घ्याव.
हम्म बारको देवा,
ह्यो घे
एवढं मोठं नको.
कोथंबीर
हम्म कोथिंबीर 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 हां देवा.
दहा रुपये घ्याव. पालेभाजी जाऊया.
पालेभाजी नको
काकडी गाजर काय बस.
नको नको, बस झाला.
तीन चार चार दोन सहा दोन आठ एकशे तीस झाले.
होय ना,
वीस रुपयाचा का टाकू? वाल टाकते.
नको,
काकडी टाकू मग थंडीची काकडी वीस रुपयाची.
बस बस झाला सगळा, माफ झाला,
धर गरम्यात बरी, गरमी का दुश्मन काकडी. दीडशे. त्या कांद्याला इथे मारायचं मी कांदे.
बस चालत. मित्रांनो भाजी वगैरे सगळे घेऊन झाली असा. अरे लालपरी दारीच ते तिकडे घेतलो आपण. आणि इकडे हे नरडवे वगैरे इकडे गाव नाटळ वगैरे. आणि ह्यो भिरवंड्याक रोड गेलो. अशी वाय आकाराची आमची कनेडी बाजारपेठा. हे जरा चढाव असा, त्याच्यामुळे जरा इथे जरा ट्रॅफिक बऱ्यापैकी होता रविवारचा, बाकी दिवशी ट्रॅफिक नसता.
हे सगळा गावठी आहे,
आजच बरोबर ते बाहेर पिशी बघ,
आता मी काय सांगाव?
पिशी बघ तुझी.
गावठी वांगी. कशी ती गावठी वांगी?
वाटा.
माझ्यातलाच आहे ना.
ठीक आहे. लाल भाजी
लाल माठ,
होय,
लाल माठ पाहिजे, केळी होत, चवळी हा.
लाल भाजी.
चवळी.
जाऊन.
हे पण गावठी वांगी आहेत. हे वाली, हे तू तुम्ही पिकवलास? तुम्ही खायच्या गावचे? भडगा तकड नाही इलास? हां भडगा, होय होय. जाम घेऊन इलास? गाव होय तो तुमचो? होय ना. यूट्यूबला यूट्यूबला चॅनलला माझो. तर मित्रांनो, हे मिरचीचे व्यापारी आहेत आणि विचारूया काय रेट आहेत ते. हो काय रेट काय? एकशे ऐंशी. आणि ही वाली दोनशे. खायचे तुम्ही कोल्हापूर? ती कशी ती कशी ही लालवाली कशी? अडीचशे. ही वेगळी आहे का? ही वेगळी आहे का? हो ही वेगळी आहे.
ही वेगळी
दोनशे वीस. ही एकशे ऐंशी, ती दोनशे.
घेता म्हणजे
वा, यंदा जोरा मसाल्याक.
मापून नेतास की का? म्हणजे अं, किती किंमत ती बघू.
होय होय. दोनशे, एकशे ऐंशी, अडीचशे, दोनशे वीस. बरा. तर मित्रांनो, ह्या आमच्या कन्नडीतला एक हॉटेल असा, हे काका ना त्यांचा, आणि इकडे कांदा भजी खूप भारी भेटता. तर कधी तुम्ही इलास ना तर नक्की ट्राय करा, टेस्ट खूप भारी असा आणि एकदम म्हणजे खाल्ल्याच्या नंतर तुम्ही सांगशाल. वडापाव पण भारी असता. इकडे पण सगळी गावठी भाजी आहे. नाही घेतलंय का की कलिंगड. आमचं बस स्टॉप इथे आणि kankavli जायचं असतो तिथे. इकडे आमची ग्रामपंचायत सांगव्याची, ती बघा ती येल्लोवाली बिल्डिंग.
आणि ह्या आमचा कनेडी बाजारपेठेतलं दुकान शेखर इलेक्ट्रॉनिक्स. जर कधी काय इलास ना आणि एक काय इलेक्ट्रिकच्या गोष्टी तुमका खरेदी करूच्या असतील तर इथून तुम्ही घेऊ शकतास. तो जो खारीवालो तो प्रत्येक बाजारपेठेत असता. धमाक झाला. तर मित्रांनो, प्रत्येक बाजारपेठेमध्ये काही ना काहीतरी फेमस असतात. तसा आमच्या या कनेडीच्या बाजारपेठेत ना जो वल्लभ काकांचा वडापाव खूप फेमस असा. म्हणजे ह्यो वडापाव खाऊसाठी kankavli वर पण लोक येतात आणि तो वडापाव आपण आता टेस्ट करणार असतो. मी तर रोजच खातोय, म्हणजे रोज म्हणजे जेव्हा पण येते तेव्हा, पण आज तुमका मी खाऊन दाखवतोय. काकी एक वडापाव खाऊक दे. हो मालक.
नाही बाबा, गर्दी मारण्याची आहे.
हम्म गर्दी काय, आज तुमचा सोन्याचा दिवस.
हो, आज माझा वाढदिवस हा.
होय खरोखर, हॅपी बर्थडे.
सकाळ दुपा
ही काकी आज भक्ती नाही हो.
गर्दी होता पाच पाच मिनिटांनी. ऑर्डर शंभर देऊची हो.
होय ना. आणि संध्याकाळी सकाळ सकाळी फक्त आजच ना,
सकाळी आणि संध्याकाळी.
रविवारचे फक्त, रविवारी सकाळचे आणि संध्याकाळी कायम.
हो, संध्याकाळी साडेचार वाजता चालू करणार परत.
हां, साडेचार ते
साडेचार ते नऊ.
नऊ फिक्स टाइम, साडेचार ते साडेनऊ आणि रविवारचे फक्त सकाळचे.
हो, दीड वाजेपर्यंत.
होय, यांचा आजचा वडापाव तुम्ही नक्की टेस्ट करून बघा, खूप भारी लागता.
तुम्ही खाऊन घ्या.
होय, नाद करायचं नाही. तर मित्रांनो, काकीन वडापाव दिलाय ना आणि मी तुमका टेस्ट करून सांगते कसं होतं. भारीचा पण तरी पण हे बघा, एक चटणी, हिरवी चटणी असता आणि एक लाल चटणी असता आणि ह्यो मोठो वडो.
हय जरा नियम हा, पहिलो इलेल्याक आधी प्राधान्य, मागसून इल्ल्याक नंतर.
ऐका,
कळला? हा, मध्ये वशिलेबाजी कोण नाही, मग तो कोणी असता ते. त्याका आम्ही देतो म्हणून सांगतो, तेका बसवल्यासारखे होता या.
टेस्ट एकदम भारी असा आणि जेव्हापासून यांनी दुकान चालू केले नाही ते आतापर्यंत टेस्ट यांनी मेंटेन केलेली आहे. कधी इलाज तर नक्की ट्राय करा. तर मित्रांनो, आता आपण घरी जातो आणि बाजार सगळं झालो घेऊन. एवढा धमाक झाला असं ना काय सांगू. एक तो पहिल्यांदा बाजारात मी इलाय आणि सगळं बाजार केलंय. आणि काय बाजारात गेलास? हे घरात येतास? चला चला घरी भेटू आता. चला घराकडे येईलय आणि अरुण काका अजून ही वय कंप्लीट केल्यानी. चला जरा मोबाईल धरा, असं मोबाईल धरा, हलू नको, ह्या बाट काढा. हां, मिरची आणू चांगलाच ना, सगळं वस्तू काय मग याच्यात.
ओ पाटी जरा, पाटी जरा, जरा पाटी जरा.
मी असे धंदे करतोय, असे धंदे करतोय, मिरची वाटतोय,
हम्म? सगळा करतोय.
हा ते टमाटे घेतोय.
ही जरा मिरची. आणि काल माका पेरू दिल्लास माहिती आहे,
हां हां काय आणलं?
म्हणून एक पेप्सी जरा.
अरे वहिनी देऊया.
ओ मो-, मोबाईल काय धरलास तुम्ही?
मोबाईल आमचा मला.
तर मित्रांनो, असं होतो आजचा व्हिडिओ, ज्या व्हिडिओमध्ये आपण बाजारपेठेत गेलो आणि सगळं बाजार, अ, घेतलं आणि घरी गेलो आणि कनेडीची बाजारपेठ मी तुमका बऱ्यापैकी दाखवलं. व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. अ, ह्याच्या आधी पण मी कनेडी बाजारपेठेचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामुळे जास्त असा काय दाखवूक नाही. अ, मागचा एक व्हिडिओ असा, तो पण तुम्ही जाऊन चॅनलवर बघा, त्याच्यामुळे मी डिटेलमध्ये कनेडी बाजारपेठेची, अ, माहिती दिली आहे. अ, व्हिडिओ कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक शेअर कमेंट करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब विसरू नको, कारण आता बरेच बाजारपेठे मी ह्या, अ, सिरीजमध्ये दाखवणार असेल किंवा चॅनलवर व्हिडिओसुद्धा अपलोड करणार असेल. Okay, bye.